Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत तालुका कृषी अधिकारी कार्यालय उमरेड येथे. तालुका कृषी अधिकारी श्रीमती सोनाली गजबे मॅम यांच्याकडनं आपण शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती जाणून घेऊ. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत बरेचसे उद्योगधंदे तरुणांसाठी आपण घेऊन आला आहात शासनातर्फे, तर त्या योजनेबद्दल आपण काय सांगाल?
हो हो. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना ही सन 2020-21 पासून आपल्याकडे आलेली आहे. ही केंद्र शासनाची योजना आहे, परंतु याच्यामध्ये राज्य शासनाचा सुद्धा सहभाग आहे. म्हणजे केंद्र शासनाचा 60% आणि राज्य शासनाचा 40% अशा पद्धतीने दोन्हींचा याच्यामध्ये सहभाग आहे. यामध्ये मुख्यतः जे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आपल्याकडे होतात, बरेच वेळा आपल्याला असं लक्षात येतं की बचत गटांमार्फत काही अन्न प्रक्रियेचे व्यवसाय केल्या जातात, म्हणजे लोणची, पापड असतील किंवा शेवया असेल यासारख्याच्या उत्पादनं केल्या जातात, परंतु असंघटितपणे ते केले जातात. तर त्याला कुठेतरी संघटनात्मक स्वरूप यावं यासाठी ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये नाशवंत कृषीमाल जसं फळं आहे, भाजीपाला आहे, अन्नधान्य आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला जे कुठले अन्न लागतं, म्हणजे जे आपण खातो, जे आपल्या अन्नामध्ये ज्याचा समावेश आहे, आहारामध्ये ज्याचा समावेश आहे, अशा सगळ्या प्रकारच्या अन्नाची प्रोसेसिंग म्हणजे प्रक्रिया ह्याच्यामध्ये समाविष्ट आहे. त्यासोबतच मत्स्य व्यवसायासाठी लागणारं मत्स्य खाद्य, पशु व्यवसायासाठी लागणारं पशुखाद्य, दुग्ध व्यवसायासाठी लागणारं ते खाद्य, असं सगळ्या प्रकारचं खाद्याचं प्रोसेसिंग प्रक्रिया याच्यामध्ये समाविष्ट आहे.
या योजनेची उद्दिष्ट काय आहेत मॅडम?
या योजनेचा प्रमुख उद्देश असा आहे की सध्या कार्यरत असलेली जी आपली अन्न प्रक्रिया आहे त्याला संघटित करणे आणि त्याला त्याचं एक मोठं स्वरूप त्यांना मिळणे. बरेच वेळा काय होतं की घरगुती पद्धतीने केल्या जातं, पण त्याला कुठे मशिनरीज जर घ्यायच्या असतील तर त्याला कुठेही अर्थसहाय्य मिळत नाही. म्हणजे इतर योजना सुद्धा आहेत, परंतु या योजनेमध्ये फक्त अन्न प्रक्रियेसाठी आपण अर्थसहाय्य देत असतो. तर ह्याचा सर्वात प्रमुख उद्दिष्ट असं आहे की ह्याच्यामध्ये जे आपले शेतकरी आहे, शेतकरी उत्पादक संस्था आहेत, बचत गट आहेत, यांची प्रक्रिया सुद्धा आपण याच्यामध्ये घेणार आहोत आणि त्याच्यासोबतच त्यांच्या उत्पादनांना ब्रँडिंग आणि मार्केटिंगसाठी सुद्धा आपण याच्यामध्ये अर्थसहाय्य देणार आहोत.
या योजनेमध्ये जो सहभाग आहे त्यासाठी शेतकरीच असणं गरजेचं आहे की ज्यांच्याकडे शेती नाही, जे भूमिहीन आहेत असे सुद्धा याच्यात लाभ घेऊ शकतात?
कृषी विभाग म्हटलं की फक्त शेतकऱ्यांसाठी योजना अशी आमची ओळख आहे, परंतु ही एकमेव योजना अशी आहे की ज्याच्यामध्ये शेतकरी आणि ज्यांच्याकडे शेती नाही असे सगळे लोक बेरोजगार युवक युवती सुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. याच्यामध्ये कुठेही आपण सातबाऱ्याची अट ठेवलेली नाही, किंबहुना सातबारा आवश्यकच नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये सर्व सर्व प्रकारचे नागरिक फक्त 18 वर्षावरचे जी आहेत, म्हणजे 18 वर्ष पूर्ण केलेली असावी एवढी एकच अट त्याच्यामध्ये प्रौढ असावे.
प्रौढ असावे. यासाठी पात्रता काय आहे आणि अर्ज प्रक्रिया कशी राहील?
पात्रता आता मी सांगितल्याप्रमाणे 18 वर्ष पूर्ण पाहिजे. त्याला शिक्षणाची अट नाही, त्याला इन्कमची अट नाही, कुठलीही अट नाही. म्हणजे जो कोणी इच्छुक आहे त्यांनी 18 वर्ष पूर्ण केले असतील तर तो ह्या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतो.
आणि अर्ज प्रक्रिया?
अर्ज प्रक्रिया याच्यामध्ये संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीने आहे. ऑनलाईन पद्धतीची जी अर्ज प्रक्रिया आहे ती करवून देण्यासाठी बरेच वेळा काय होतं की आपल्याला अर्ज कसा करायचा हे माहिती नसतं, त्याच्यामुळे त्या अर्जदाराला सोपं व्हावं त्यासाठी म्हणून आम्ही जिल्हा संसाधन व्यक्ती इथं नियुक्त केलेले आहे, जे फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे कुठलंही मानधन न घेता त्या अर्जदाराला सगळ्या प्रकारचं ऑनलाईनची सुविधा उपलब्ध करून देणार आहेत.
सगळं मोफत आहे.
हा, सगळं मोफत आहे. अर्जदारांनी केवळ स्वतःची कागदपत्रे गोळा करून त्या जिल्हा संसाधन व्यक्तीकडे द्यायची आहे. अर्ज प्रक्रिया करण्याची संपूर्ण प्रोसेस जिल्हा संसाधन व्यक्ती करतात. शासन त्यांना ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मानधन देत असतं. अर्जदारांनी कुठलंही मानधन किंवा कुठलंही शुल्क याच्यामध्ये आकारलेलं नाही.
अच्छा. महिलांसाठी काही विशेष योजना आहेत का यामध्ये?
हो, महिलांसाठी याच्यामध्ये जसं मी म्हटलं की आपल्याला ह्याच्यामध्ये पात्रता जी आहे ती 18 वर्ष पूर्ण केलेले पाहिजे, पण त्याच्यामध्ये स्त्री किंवा पुरुष अशी कुठलीही वेगळेपण आपण किंवा मतभेद आपण याच्यामध्ये ठेवलेले नाहीत. परंतु याच्यामध्ये महिलांसाठी एक विशेष सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या योजनेमध्ये काही घटक आहेत की वैयक्तिक लाभाचे सुद्धा घटक आहे, त्याच्यानंतर बचत गटाचा लाभ सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घेता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये महिलांसाठी विशेष असं आहे की वैयक्तिक किंवा महिला बचत गट याच्या माध्यमातून त्यांना याच्यामध्ये लाभ घेता येणार आहे.
अच्छा. काही यशस्वी उदाहरण आहेत का आपल्याकडे?
आपल्या तालुक्यामध्ये 2020 पासून आतापर्यंत म्हणजे 2024-25 अजून संपायचं आहे, सुरू आहे, आपल्याकडे 50 उद्योग याच्यामध्ये आपण स्थापित झालेले आहेत तालुक्यामध्ये.
आपल्या तालुक्यामध्ये?
आणि याच्यामध्ये जर चांगली नावं घ्यायची म्हटली तर उमरेड शहरामध्ये पारमिता दालमिल म्हणून MIDC उमरेडमध्ये आपण सुरू केलेलं आहे. उत्तम प्रकारे दालमिल चालवतात, एक महिलाच आहे, अश्विनी मंडपे त्यांचं नाव आहे, त्यांना आपण याच्यामध्ये अर्थसहाय्य केलेलं आहे.
अच्छा.
त्यानंतर कलावती लांबट म्हणून एक महिलाच आहेत, त्या सुद्धा डेअरी युनिट चालवतात, त्यांनी श्रीखंड प्रोसेसिंग युनिट आपल्याला ह्या योजनेतनं घेतलेलं आहे. त्यानंतर ऋषभ सहारकर म्हणून सावजी मसाल्यांचं त्यांचं युनिट आहे आणि ते सुद्धा आपल्याला त्यांनी सुद्धा याच्यामध्ये अर्थसहाय्य घेतलेलं आहे. या योजनेमध्ये आणखीन एक महत्वाचं सांगायचं म्हणजे की कुठलाही उद्योग जर आपल्याला स्थापित करायचा आहे तर सर्व पैसा आपल्याला जवळून लावावा लागतो, परंतु ह्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये केवळ स्वतःचे 10%च लावायचे आहेत.
अच्छा.
उर्वरित 35% अनुदान आणि 55% हे बँक लोनच्या आधारित मिळणार आहे. तर ते आपल्याला बँकेचं सुद्धा सहाय्य याच्यामध्ये आहे. उमरेडमधल्या संपूर्ण बँका आपल्या सोबत आहेत याच्यामध्ये आणि त्या सर्व आपल्याला याच्यामध्ये सहकार्य करत आहेत.
काय संदेश द्याल आपण उमरेडच्या जनतेला या योजनेच्या संदर्भात?
याच्यामध्ये संदेश असा द्यायचा आहे की ही योजना जी आहे ती 2020 ते 2025 या कालावधीसाठी आलेली होती, परंतु आता ही योजना पुढे वाढलेली आहे. आपल्याकडे बेरोजगारी भरपूर आहे, भरपूर आपल्याला शेतमाल सुद्धा उत्पादित होतो, परंतु त्याचं प्रोसेसिंग कुठे होत नाही. ही योजना अतिशय उत्तम आहे की जिथे आपल्याला एक प्लॅटफॉर्म मिळतोय आहे बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी. तर सर्वांना माझं असं आवाहन राहील की सगळ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क करा, आम्ही कधीही आपल्यासाठी तयार आहोत आणि जास्तीत जास्त उद्योग प्रक्रिया उद्योग आपल्याकडे तयार होतील असं एक आवाहन सर्वांना करते आणि सर्वांनी योजनेचा लाभ
एक संपर्क क्रमांक जर आपण दिला तर बरं होईल आमच्या दर्शकांना.
घ्यावा. संपर्क क्रमांक माझा स्वतःचा देते आहे 9404951239. सोनाली गजबे, तालुका कृषी अधिकारी, उमरेड.
धन्यवाद.
धन्यवाद.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.